नमस्कार, शीतलचं स्वयंपाकघर म्हणजे शीतल्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहता येतील. आणि हो, रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी आज बनवणार आहे सायंकाळच्या नाश्त्यासाठी खायला गरम गरम आलू बोंडा किंवा बटाटा वडा. तर त्यासाठी मी इथे कुकरमध्ये बटाटे उकडण्यासाठी ठेवत आहे आणि त्याच्या मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर. तर इथे मी एका कढईत तेल टाकून गरम झाल्यानंतर त्यात जिरं मोहरी टाकत आहे. जिरं मोहरी तडतडली की त्यात लसूण मिरचीचा ठेचा टाकायचा आणि चांगलं परतून घेऊया. लसूण मिरचीचा ठेचा परतून घेतल्यानंतर त्यात आपण थोडीशी हळद टाकूयात आणि चांगलं परतून घेऊयात. आता यामध्ये मी कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकत आहे. मसाला चांगला भाजून घेऊ. नंतर यात चवीपुरते मीठ टाकून घेऊयात आणि चांगलं परतून घेऊयात. आता यामध्ये उकडलेले बटाटे टाकून घेऊयात आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. बटाट्याला सगळा मसाला छान लागला पाहिजे. चांगलं मिक्स करून घेऊयात. आता मसाला थंड होईपर्यंत वड्यासाठी आपण स्लरी तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन घेते आणि त्यात एक चमचा तांदळाचं पीठ टाकत आहे आणि थोडासा ओवा आणि चवीपुरतं मीठ टाकून मिश्रण तयार करून घेऊयात. आता तयार मिश्रणात चिमूटभर खायचा सोडा टाकूयात आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. मिश्रण चांगलं मिक्स झालं आहे. आता तयार केलेले वडे मिश्रणात डीप करून तळून घेऊयात.
एका कढईत तेल गरम करून घेऊयात. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात आपण वडे तळून घेऊयात. तयार आहेत गरम गरम आलू बोंडा किंवा बटाटा वडे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्हीही बनवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. खा, मजेत रहा.